नमस्कार. संकर्षणने भूमीला घरी आणलेलं असतं. आता हे संकर्षणच्या मुलाला म्हणजेच ओजसला आवडलेलं नसतं. ओजस म्हणत असतो, बाबा काय करताय तुम्ही हे? असं का वागता तुम्ही? तुम्हाला माहिती आहे ना, मी माझ्या मम्माशिवाय इतर कोणालाही मम्मा म्हणणार नाही आहे. त्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, ओजस बाळा, मी काय सांगतोय ते नीट ऐक. तू आता भूमीलाच तुझी मम्मा मान, कारण भूमी आता तुझी चांगल्या प्रकारे काळजी घेईल. त्यावर आता संकर्षणचं हे वाक्य ऐकल्यावर ओजस खूपच चिडतो आणि तो बोलू लागतो, नाही नाही नाही, हे असं अजिबात होणार नाही आहे, कारण मला माझी मम्माच सगळ्यात जास्त बेस्ट मम्मा होती. त्यावर आता भूमी हे सगळं ऐकते आणि ती स्वतःशी बोलत असते, हा मुलगा त्याच्या आईशी खूपच कनेक्ट आहे, त्यामुळे ह्याची आई बनणं तितकी साधी गोष्ट नाही आहे. त्यावर संकर्षण भूमीकडे पाहतो आणि संकर्षणला भूमीच्या मनात नेमकं काय चाललंय याचा अंदाज येतो. संकर्षण बोलू लागतो, भूमी तुला काळजी करायची गरज नाही आहे. आज माझा मुलगा तुझ्याकडे ढुंकूनही पाहत नाही आहे, पण निश्चितच लवकर तो तुला तुझी आई म्हणून हाक मारेल. त्यावर भूमी मात्र स्मित हास्य करते. आता संकर्षणचा मुलगा बेडवर एकटाच बसून रडत असतो. संकर्षण बाहेर निघून गेलेला असतो. आता भूमी त्याच्या बाजूला येते आणि ती विचारत असते, संकर्षण मला तुझ्याशी बोलायचं आहे, थोडा आहे का मूड तुझा बोलण्याचा? त्यावर तो बोलू लागतो, मला नाही बोलायचं ना, पण तुम्ही का माझ्याजवळ येता? त्यावर भूमी म्हणत असते, फक्त दोनच मिनटं बोलायचं आहे. मला असं वाटतंय तुला तुझ्या मम्माची आठवण येईल जर मी काही बोलले आणि तू ऐकलंस तर. हे वाक्य ऐकल्यावर आता ओजस मात्र वळून भूमीकडे पाहतो आणि लगेचच बोलू लागतो, माझ्या मम्माप्रमाणे तुम्ही काही करणार आहात का? त्यावर भूमी मात्र आता संकर्षणच्या मुलाकडे बघतच बसते. भूमी स्वतःशी बोलत असते, म्हणजे नेमकं काय आणि कसं करायचं आहे? मी तर ह्याच्या मम्माला अजून एकदाही समोर पाहिलेलं नाहीये, तिचा कसा व्यवहार या मुलाशी आहे याबाबत काहीच माहिती नाहीये, मग कसं जमेल मला? त्यावर तो मुलगा बोलू लागतो, हवं तर मी तुम्हाला सांगतो माझी मम्मा कशी होती. रोज सकाळी ती माझ्यासाठी छान असं काहीतरी टिफिन बनवायची शाळेमध्ये न्यायला, मला तयार करायची, माझी स्कूल बॅग भरायची, माझी स्कूल बस आली का मला स्कूलमध्ये बसवायची, मला वेगवेगळं शॉपिंग करायला न्यायची, खूप सारं चॉकलेट द्यायची. हे सगळं ऐकल्यावर भुई म्हणत असते, असं असं तर मी पण करू शकते. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षणचा मुलगा म्हणत असतो, अच्छा नक्की, बघूया तुम्हाला जमतंय का. आणि अशातच आता भूमीने संकर्षणच्या मुलासाठी छान असा नाश्ता तयार केलेला असतो, पण तो संकर्षणच्या मुलाला अजिबातच आवडलेला नसतो, त्यामुळे तो असा डबा त्याने उडवून टाकलेला असतो.
भूमीला संकर्षणच्या मुलाने असं केलेलं खूपच वाईट वाटलेलं असतं, पण ती थोडं समजून घेते. चला, या मुलाला नसेल आवडलं, पण त्याच्याकडे तेवढी बुद्धी अजून नाही आहे की हे अन्न उडवायचं नसतं म्हणून, हरकत नाही असं बोलून आता थेट भूमीने त्या मुलाला जवळ घेत म्हटलेलं असतं, एकदा माझा प्रयोग फसला म्हणून काय झालं, दुसरा वेळेला नक्कीच नाही फसणार. आणि लगेचच आता नेमकं त्या मुलाला काय आवडतं तेच आता भूमीने बनवलेलं असतं. आता त्या पदार्थाचा घमघमाट संकर्षणच्या मुलापर्यंत आलेला असतो आणि तो प्रचंड खुश होतो. लगेचच आता तो धावत किचनमध्ये येतो आणि म्हणत असतो मम्मा, आणि लगेचच आता तो मागूनच भूमीला मिठी मारतो. जणू त्याने त्याच्या आईलाच मिठी मारली आहे. आणि त्याच्या मिठीची ऊब आता भूमीला जाणवलेली असते की एक मुलगा आपल्या आईला मिठी मारत आहे. तीही आता मनोमन सुखावते. आता तो मुलगा प्रचंड खुश असतो. तो म्हणत असतो, मम्मा काय बनवलेस आज? आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, हे बघ बाळा, हे बनवलंय. आता तेवढ्यात तो बघतो तर भूमी आहे. तो लगेचच बाजूला होतो आणि म्हणत असतो, I am so sorry, मला वाटलं माझी मम्माच आहे, माझी मम्मा पण असंच काहीतरी माझ्यासाठी बनवते. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, बाळा मी केलंय ना तुझ्यासाठी, बघ तुला आवडलं का बघ. त्यावर लगेचच आता तो मुलगा ट्राय करतो आणि म्हणत असतो, हो हो खूप छान आहे, मला खूप आवडलं. आणि अशातच आता त्याने ते खायला सुरुवात केलेली असते. भूमीला त्याला खाताना बघून खूप बरं वाटतं आणि तिला एक वेगळंच समाधान लाभलेलं असतं. अशातच आता रात्रीची वेळ असते आणि अचानकपणे आता भूमी आणि संकर्षण याच्यामध्ये कसला तरी वाद होतो आणि मग संकर्षण या भूमीवर खूप चिडतो. तो बोलू लागतो, उगाचच तुला मी या घरात आणली, तुला तर या घरात आणायलाच नको हवं होतं, एकतर माझा मुलगाही तुझ्यापासून सुखी नाही आहे. आणि अशातच आता थेट मागून संकर्षणचा मुलगा ओजस म्हणत असतो, बाबा चुकताय तुम्ही, असं का बोलताय? भूमी मॉमला असं बोलण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाही आहे. भूमी मॉम खरंच माझ्या मॉमपेक्षाही चांगली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षण म्हणत असतो, काय रे, एका दिवसामध्ये अशा भूमीने कोणत्या जादू केला तुझ्यावर? त्यावर आता तो मुलगा म्हणत असतो, माझ्यासाठी सगळ्यात बेस्ट माझी भूमी मॉमच आहे. तिने आज दिवसभर माझी जी काळजी घेतली आहे ना, ते पाहता खरंच तुम्ही तिला इथे आणल्याचं खरंच मला खूप आवडलेलं आहे. असं म्हटल्यावर आता फायनली संकर्षणची चांगलीच वाट लागलेली असते. त्याला असं वाटत असतं झक मारली आणि या भूमीला घरात आणली. भूमीने या घरात येताच माझ्या मुलाच्या मनावर कब्जा मिळवला आहे. आणि अशातच आता थेट संकर्षण तिथून जात असताना तो आपल्या मुलाला म्हणत असतो, एवढं वाटत असेल ना तर घेऊन बस तिला तुझ्या बाजूला, आता मी मात्र इथे अजिबात येणार नाही. त्यावर संकर्षणचा मुलगा म्हणत असतो, माझ्या भूमिमामला काही बोलायचं नाही आणि बोलायचं असेल तर तुमच्यासारखी लोकं मला आजूबाजूला नको आहेत. असं बोलून आता त्याने स्वतःच्या वडिलांना घराबाहेर काढलेलं असतं. इकडे आपण पाहतोय ॲक्सिडेंटमधून वाचलेल्या आकाशला कायमस्वरूपी संपवण्यासाठी रागिणीने पौर्णिमाला म्हटलेलं असतं, हे घे ज्यूस, हे ज्यूस घेऊन जाऊन आकाशला दे. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, तुम्ही या ज्यूसमध्ये नक्कीच काहीतरी मिक्स केलं असेल. त्यावर आता थेट रागिणी म्हणत असते, अगं मग टाइमपास नाही करायचा मला, लवकरात लवकर याला खपवायचं आहे. हे आता थेट समोरच्या व्यक्तीने ऐकलेलं असतं आणि ती व्यक्ती म्हणत असते, काय रागिणी पटवर्धन, इतकं सोपं आहे का कोणाचाही खून करणं? त्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते, आहेस कोण रे तू, आणि असा लपून छपून इथे उभा राहून आमचं सगळं बोलणं ऐकत होतास तू. त्यावर आता तो व्यक्ती म्हणत असतो, मी तर डिलिव्हरी बॉय आहे, पण काय करणार, चुकून तुमच्या घराच्या पत्त्यावर आलो आणि बघा ना, तुमच्या तोंडून तुम्ही कोणाला तरी मारण्याचा प्लॅन बनवत आहात हे मला ऐकायला आलं. याचा अर्थ काय, आता तुम्हाला मला निदान काही पैसे द्यावे लागतील. त्यावर रागिणी पटवर्धन म्हणत असते, ब्लॅकमेल करतोयस तू मला. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, फक्त ब्लॅकमेलच करतोय, पण या व्यतिरिक्त मी काय काय करू शकतो ना हे मी नाही सांगू शकत. असं म्हटल्यावर आता त्या व्यक्तीने स्पष्टपणे रागिणी पटवर्धनला धमकी दिलेली असते की काही झालं तरी मी आता तुमचं ऐकणार नाहीये, मी थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आता तुमच्या विरोधात तक्रार नोंदवणार आहे की तुम्ही अशा अशा प्रकारे काहीतरी करण्याचा प्रयत्न करत होतात. त्यावर मात्र आता घाबरलेल्या रागिणीने त्या व्यक्तीला म्हटलेलं असतं, हे घे काही पैसे, थोबाड बंद ठेव तुझं, नाहीतर लक्षात ठेव गाठ रागिणी पटवर्धनशी आहे. त्यावर लगेचच आपल्याला असं पाहायला मिळत आहे, आता रात्रीची वेळ झालेली असते आणि या रागिणीने एका व्यक्तीला आपल्या घरी बोलवलेलं असतं आणि तो म्हणत असतो, तो बघ समोरच्या बेडरूममध्ये तो झोपलेला दिसतोय ना आकाश, त्याला एका गचक्यात मारून टाकायचं आहे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो डोकं फिरलंय का, मला तुम्ही एखाद्या व्यक्तीला मारायला सांगताय, याचा अर्थ तरी कळतो का तुम्हाला, तुम्हाला थेट जेलवारी होऊन जाईल. त्यावर रागिणी म्हणत असते, गप्प बस रे, आत्तापर्यंत एवढे गुन्हे केले ना कधीच नाही अडकले मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, रागिणी पटवर्धनचं कट कारस्थान कायमस्वरूपी संपायला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.